महानगरपालिकेच्या वतीने शहर हद्दीतील महानगरपालिकेच्या मालकीच्या थकबाकीपोटी विशेष वसुली मोहीम अंतर्गत अंत्रोळीकर शॉपिंग सेंटरमधील चौऱ्याण्णव लाखांच्या थकबाकीपोटी नऊ गाळे सील करण्यात आले. शहर व परिसरातील थकबाकी गाळेधारकांना वारंवार नोटीस बजावण्यात आली होती. आता या वसुलीसाठी महानगरपालिकेने कडक पावले उचलण्यास सुरुवात केली आहे. Major shopping centre, mini shopping centre, भुई भाडे, अभ्यासिका, समाज मंदिर, अधिकृत खोके आदी संपत्तीवरील गाळेधारक आणि भाडे करारांवर व भाडेधारकांकडील थकबाकी वसुली तीन नोव्हेंबरपासून सुरू करण्यात आली आहे. महापालिका आयुक्त डॉक्टर ओंबासे यांच्या आदेशाने उपायुक्त आशिष लोकरे यांनी ही मोहीम हाती घेतली आहे. यासाठी पाच विशेष पथक नियुक्त करण्यात आले आहेत. मोहिमेच्या पहिल्या दिवशी शहरातील अंत्रोळीकर शॉपिंग सेंटरमधील नऊ गाळे सील करण्यात आले. या गाळेधारकांकडे चौसष्ट लाख पंचेचाळीस हजार तीनशे रुपयांची थकबाकी असल्याने ही कारवाई करण्यात आली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी janatarajya news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.